चला आज मस्त चायनीजच्या गाडीवर मिळतात अगदी तसेच चिकन लॉलीपॉप घरी कसे बनवायचे हे बघूयात. नॉनव्हेज प्रेमींपैकी बरेच जणांना चिकन लॉलीपॉप प्रचंड आवडतात, पण हे चिकन लॉलीपॉप हॉटेलमध्ये खायचं म्हटलं तर खूप महागात पडतात. त्यामुळे आजची ही रेसिपी बघून हॉटेलमध्ये मिळतात तसे किंवा चायनीजच्या गाडीवरती मिळतात अगदी तसे चिकन लॉलीपॉप स्वस्तात मस्त घरीच बनवू शकता. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता चिकन लॉलीपॉप बनवायला सुरुवात करूया. लॉलीपॉप बनवण्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम एवढं चिकन लॉलीपॉप घेतलेले आहेत. तीनशे ग्रॅममध्ये आठ लॉलीपॉप अगदी आरामात बसतात. हे लॉलीपॉप मी आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. नंतर ठेचून घेतलेला अद्रक आणि लसूण टाकायचा आहे. तुम्ही पेस्ट सुद्धा टाकू शकता. नंतर अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची, एक चमचा ग्रीन चिली सॉस टाकायचा, एक चमचा टोमॅटो केचप टाकायचं, एक चमचा रेड चिली सॉस टाकायचा, एक चमचा डार्क सोया सॉस टाकायचा. आपण चायनीज पद्धतीने हे चिकन लॉलीपॉप करत असल्यामुळे यामध्ये मी हे सर्व सॉसेस टाकलेले आहेत. तुम्ही नाही टाकलेत तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये एक चमचा लिंबाचा रस टाकायचा. तुमच्याकडे व्हिनेगर असेल तर एक चमचा व्हिनेगर सुद्धा टाकू शकता. नंतर पाव चमचा किंवा तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार तिखट लाल मिरची पावडर टाकायची. लॉलीपॉपला अगदी विकतच्या सारखा रंग येण्यासाठी यामध्ये एक चमचा खाण्याचा लाल रंग किंवा फूड कलर टाकायचा आहे. आता टाकून घेतलेलं सर्व साहित्य या चिकनवरती छान लावून घ्यायचं आहे. सर्व सॉसेस मस्त चिकन लॉलीपॉपवरती व्यवस्थित कोट व्हायला हवेत. सर्व छान एकजीव मी याला करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी अर्ध्या तासासाठी तरी याला मॅरिनेट किंवा मुरवत ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही याला दोन तास फ्रीजमध्ये सुद्धा मॅरिनेट करण्यासाठी ठेवू शकता. अंदाजे अर्धा तासासाठी मी हे चिकन लॉलीपॉप बाहेरच मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलं होतं. अर्ध्या तासांमध्ये सॉसेस आणि मसाले अगदी आतपर्यंत मुरले जातात. नंतर यामध्ये आपल्याला एक अंड फोडून टाकायचं आहे. तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये जर लॉलीपॉप बनवत असाल तर अर्ध अंड घेतलं तरी सुद्धा चालेल. अंड टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मैदा टाकायचा आहे. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. सुरुवातीला पूर्ण एक वाटी न टाकता अर्धी वाटी मैदा टाकायचा. नंतर अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तर कॉर्नफ्लॉवर सुद्धा आपल्याला अर्धाच टाकायचा आहे. सुरुवातीला सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर आपण मैद्याचा अर्ध घेतलेला आहे आणि मैदा ग्राममध्ये सांगायचं झालं तर पन्नास ग्राम एवढा आहे.
आता उरलेलं सर्व मैदा आणि कॉर्नफ्लॉवर यामध्ये टाकायचं आणि परत छान एकजीव करून घ्यायचं. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे चिकन लॉलीपॉपच्या वरच्या बाजूला छान अशी कोटिंग येते आणि मस्त क्रिस्पी होतात. सर्व छान एकजीव करून झालेलं आहे. आता आपल्याला चिकन लॉलीपॉप तळून घ्यायचे आहेत. तर तळण्यासाठी कढईमध्ये मध्यम आचेवरती तेल छान गरम करून घेतलेलं आहे. चिकन लॉलीपॉप तेलामध्ये सोडण्याची सुद्धा एक टेक्निक आहे. मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची जी कोटिंग चिकन लॉलीपॉपवरती लावलेली आहे ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी खाली सरकवून घ्यायची आणि हे लॉलीपॉप व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे किंवा तेलामध्ये असं छान गोल आधी सुरुवातीला फिरवून घ्यायचं, म्हणजे याच्यावरची जी कोटिंग आहे ती थोडीशी क्रिस्पी किंवा कडक होणार आणि तेलामध्ये सुटणार नाही आणि लॉलीपॉपला परफेक्ट असा आकार सुद्धा येतो. याच पद्धतीने एका वेळेस तेलात बसणार एवढेच लॉलीपॉप तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त गर्दी करायची नाही. इथे माझे एका वेळेस चार लॉलीपॉप तळून होतात. हे चिकन लॉलीपॉप आपल्याला मध्यम आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरती तळले किंवा मध्यम ते मोठ्या आचेवरती सुद्धा तळले तर हे वरच्या बाजूने आपल्याला पूर्ण तळल्यासारखे वाटतात, पण आतल्या बाजूने कच्चे राहतात. आणि कमी ते मध्यम आचेवरती तळले तर हे लॉलीपॉप तेल खूप पितात आणि तेलकट होतात आणि हवे तसे क्रिस्पी किंवा कुरकुरीत होत सुद्धा नाहीत. त्यामुळे मध्यम आचेवरतीच लॉलीपॉप तळून घ्यायचे. वरच्या बाजूने मस्त तांबूस रंग आला की समजून जायचं की लॉलीपॉप आपले पूर्ण तळले गेलेले आहेत आणि ते झाडाला कडक सुद्धा लागतात. इथे तुम्ही बघू शकता लॉलीपॉपचा रंग आधीपेक्षा खूप बदललेला आहे, मस्त तांबूस तांबूस असा आलेला आहे आणि आकाराने सुद्धा थोडेसे लहान झालेले आहेत. याला तेलामधून काढून घेऊ आणि सर्व तेल नितळून घेऊ. याच पद्धतीने उरलेले सर्व लॉलीपॉप आपल्याला तळून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने सर्व लॉलीपॉप मी तळून घेते. लॉलीपॉप आणखी टेस्टी आणि ज्युसी बनण्यासाठी एक मस्त असा सॉस बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये अर्धी पळी तेल टाकायचं. मध्यम आचेवरती तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये एक चमचा बारीक चिरलेला लसूण आणि अद्रक टाकायचं आहे आणि अगदी चार ते पाच सेकंद याला छान फ्राय किंवा परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडासा पातीचा कांदा चिरून टाकायचा आणि हा सुद्धा मोठ्या आचेवरती परतून घ्यायचा आहे. अगदी चार ते पाच सेकंदामध्ये कांदा मस्त परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला काही सॉसेस टाकायचे आहेत. तर सुरुवातीला एक ते दीड चमचा डार्क सोया सॉस टाकायचा, एक ते दीड चमचा रेड चिली सॉस टाकायचा, एक चमचा यामध्ये टोमॅटो केचप टाकायचं, एक चमचा ग्रीन चिली सॉस टाकायचा आणि छान एकत्र करून घ्यायचा. टाकून घेतलेले सर्व सॉसेस चार ते पाच सेकंद मस्त परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. यामध्ये मी अंदाजे पोहे खाण्याचे चार ते पाच चमचे एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी थोडंसं जास्त झालं किंवा थोडंसं कमी झालं तरी सुद्धा चालेल. पाणी छान एकत्र करून घ्यायचं.
आणि एकत्र करून झाल्यानंतर कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकायची आहे. ही पेस्ट बनवण्यासाठी एक चमचा कॉर्नफ्लॉवर थोड्याशा पाण्यामध्ये छान एकजीव करून घेतला. कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये एकत्र करताना त्यामध्ये गाठी होणार नाहीत याची काळजी घ्यायची. माझ्याकडची हिरवी मिरची संपलेली असल्यामुळे यामध्ये अगदी थोडंसं तिखट लाल मिरची पावडर मी टाकलेला आहे. तुमच्याकडे हिरवी मिरची असेल तर आलं लसूण टाकल्यानंतर लगेच हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे. सर्व ग्रेव्ही मस्त दाटसर झाल्यानंतर आणि थोडीशी उकळी आल्यानंतर यामध्ये तळून घेतलेले सर्व चिकन लॉलीपॉप टाकायचे आणि अगदी हलक्या हाताने सर्व ग्रेव्ही चिकन लॉलीपॉपवरती व्यवस्थित कोट होणार किंवा लागल्या जाणार अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायची आहे. चिकन लॉलीपॉप ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम ते मोठ्या आचेवरतीच ठेवायची, म्हणजे लॉलीपॉप खूप जास्त मऊ होत नाहीत आणि छान कुरकुरीत सुद्धा राहतात. आता परत यावरती थोडासा चिरलेला पातीचा कांदा टाकायचा. फक्त पंधरा ते वीस सेकंदच मी याला ग्रेव्हीमध्ये छान एकजीव करून घेतला आणि लगेच काढून घेतलेला आहे. लॉलीपॉप थोडंसं थंड झाल्यानंतर यावरती आपल्याला फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. फॉईल पेपर लावल्यामुळे लॉलीपॉप दिसताना खूप सुंदर दिसतात आणि खाताना हात सुद्धा जास्त खराब होत नाहीत. पण तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर तुम्ही नाही लावलात तरी सुद्धा चालेल. याच पद्धतीने सर्व लॉलीपॉपवरती मी फॉईल पेपर लावून घेते. फॉईल पेपर लावून झाल्यानंतर आपले चिकन लॉलीपॉप खाण्यासाठी तयार आहेत. अगदी चायनीजच्या गाडीवरती मिळतात तसेच लॉलीपॉप आपले घरच्या घरी तयार होतात. लॉलीपॉपला रंग सुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे, टेक्स्चर सुद्धा मस्त जबरदस्त आलेला आहे. हे चिकन लॉलीपॉप बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलेलं असणार. हे चिकन लॉलीपॉप तुम्ही शेजवान चटणी बरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप अप्रतिम लागतात. मग तुम्हाला हे चिकन लॉलीपॉप कसे वाटले हे न विसरता कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर.